नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिकणाऱ्या विजा भज व विमा विद्यार्थ्यांना विद्यावेतन या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र हो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग maharashtra शासनामार्फत ITIमध्ये शिक्षण घेणाऱ्या किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विजा भज व विमा विद्यार्थ्यांना विद्यावेतन ही योजना राज्यस्तरावरती राबवली जाते. या योजनेचा उद्देश 1993 साली ही योजना लागू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत विजा भज व विमा प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांचा तांत्रिक शिक्षणाकडे कल वाढवण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यावेतन दिले जाते. तांत्रिक शिक्षण विभागाकडून प्रतिमहा 40 व विभागामार्फत प्रतिमहा 60 याप्रमाणे विद्यावेतन दिले जाते. ज्या विजा भज व विमा विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षण मंडळाकडून विद्यावेतन दिले जात नाही, त्या पात्र विद्यार्थ्यांना प्रतिमहा 100 याप्रमाणे या विभागांकडून विद्यावेतन दिले जाते. तर विमुक्त जाती, भटक्या जाती जमाती व विशेष मागास प्रवर्गासाठी ही योजना लागू असून या योजनेच्या प्रमुख अटी म्हणजेच विद्यार्थी हा विजा भज किंवा विमा या प्रवर्गाचा असावा, विद्यार्थ्यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेतलेला असावा, विद्यार्थ्याच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न हे 65,290 पर्यंत असावे. प्रशिक्षणार्थ्याची निवड संबंधित औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य करतात. आता या योजनेमध्ये जो लाभ दिला जातो त्याचं स्वरूप म्हणजे प्रति विद्यार्थी प्रतिमाह 100 रुपये याप्रमाणे विद्यावेतन दिले जाते. अर्ज करण्यासाठी संबंधित औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने पात्र विद्यार्थ्यांचे प्रस्ताव सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्या कार्यालयाकडे सादर करणे आवश्यक आहे. आपल्याला जर या योजनेविषयी सविस्तर अशी माहिती हवी असेल तर आपण संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि संबंधित औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य यांच्याशी संपर्क साधावा. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या संबंधित बांधवांशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या योजनेबद्दल माहिती होईल आणि त्यांना त्याचा लाभ घेता येईल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.